गेल्या दोन दिवसापूर्वी एक समाज माध्यमावर क्लिप व्हायरल झाली आणि त्याबद्दल अ, विट्याचे डी वाय एस पी यांनी काल खुलासा केला. अ, या प्रकरणाबद्दल काय सांगाल?
रात्री आम्ही डी वाय एस पींची क्लिप रात्री अकरा वाजता बघितली आणि आज सकाळी पूर्ण पेपरला पेपरमध्येही महेश भाऊ आणि संभा ह्या दोन माणसांनी कुठल्या धनाजी माने म्हणून बनपुरीचे त्यांना पैशाची मागणी केलेली आहे. ही कोण सं महेश भाऊ आणि कोण धना संभा आहे ह्यांची चौकशी तात्काळ डी वाय एस पींनी जशी पत्रकार परिषद घेतली तसं त्यांना आज ताबडतोब संध्याकाळपर्यंत उचलून आणि जो धनाजी माने आहे, जो पैसे द्यायला तयार झालेला आहे गडी त्यांना ते त्यालाही उचलून पहिलं सुरुवातीला धनाजी मानेला उचलावं, त्याशिवाय ही महेश भाऊ कोण आहे आणि ही संभा कोण आहे ही कोणालाही कळणार नाही. फक्त महेश भाऊ आणि संभा म्हणून चालणार नाही. ह्याच्या मागं अजून किती आरोपी आहे ती, अजून किती जणांनी अशी पैसे मागणी मागणी केली आहे, भले आमच्या घरातील असू द्या किंवा आमच्या कुठल्या गावातील एखादी कोण व्यक्ती असू द्या, त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा आणि कठोरात कठोर कारवाई व्हावी एवढीच आमची मागणी आहे.
अ, कालपर्यंत राजकीय पटलावर वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत होते, आज अचानक क्लिप बाहेर पडणं या पाठीमाग काय वाटतं तुम्हाला?
आता हे प्रकरण होऊन जवळजवळ वीस दिवस झालं, ह्याला पूर्ण राजकीय रंग देण्याचा प्रयत्न चालू आहे ती. आता कुठंतरी आम्हाला वाटत होतं न्याय मिळेल न्याय मिळेल, पण ही रात्रीची ह्या महेश भाऊ ह्या संभाजी हे नावं पुढं पुढं येऊन ह्या धनाजी मानेचं नाव पुढे येऊन धनाजी मानेला त्यांनी आतापर्यंत पुढं न्यायला पाहिजे होतं, त्याच्या मोबाईलची चौकशी करायला पाहिजे होती धनाजी मानेची. धनाजी माने त्यांनी आतापर्यंत का नेला नाही? ह्या महेश भाऊला न्यावा, ह्या संभाला न्यावा. आणि ही राजकारण हे कुठल्याही नेत्याने हे राजकारण आणू नये. आम्हाला आम्ही फक्त राजकारणालाच भेटतोय आणि राजकारण आमच्याबद्दल व्हायला लागलं आहे. आम्हाला गोरगरिबाला न्याय मिळेल असं वाटत नाही. तुम्ही मीडियाने ही प्रकरण उचलून धरल्यामुळं आम्हाला कुठेतरी वाटत होतं न्याय मिळेल. तुम्ही मीडिया आमच्या मागे जर नसता तर आम्हाला न्याय मिळेल असं यात वाटलंच नसतं.
अ, आता अ, ह्यांचा म्हणजे महेश भाऊंचा संबंध भारतीय जनता पक्षाचे आहे असं कालपर्यंत सगळ्या लोकांच्या तोंडून येते, काय सांगाल?
ही महेश भाऊ ही कोण महेश भाऊ आहे असं महेश भाऊ आटपाडी तालुक्यात बरेच आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या करगणी गावामध्ये असं महेश भाऊ म्हणून एकही कार्यकर्ता नाही. आम्ही गोपीचंद पडळकर आमदार पडळकर साहेब यांचे कट्टर कार्यकर्ता आहे आणि आमचा कार्यकर्ता असलं कुठल्याही जाणार नाही. कुठलाही ने माणूस जाऊन फोटो काढू शकतोय, काही काढू शकतोय, पण हे धनाजी मानेला उचलल्याशिवाय हे संभा माने कोणाही कळणार नाही. आणि संभ धनाजी मानेच्या मागं त्याचंही फोनचं पूर्ण रेकॉर्डिंग ते चेक व्हावं. त्याला कुणीही त्यालाही कुणी कुणाची नावं घ्यायला लावली का मुद्दाम राजकारण आण करण्यासाठी, उगाच हे प्रकरण विलंब करण्यासाठी धनाजी मानेला पहिल्यांदा उचलावं. आज संध्याकाळ जसं डी वाय एस पीने रात्री तातडीनं पत्रकार परिषद अकराला अकरा वाजता घेतली, तसं आज संध्याकाळपर्यंत त्यांनी ह्या तिन्ही या लोकांना उचलून त्यांना अटक करावी आणि त्यांची चौकशी करावी. त्यांना आज संध्याकाळपर्यंत नाही अटक झाली तर उद्या सकाळी साडेदहा वाजता आम्ही पूर्ण करगणी गाव बंद ठेवून आटपाडी पोलीस स्टेशन यांच्यासमोर ठिय्या आंदोलन करणार आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.